सिंह राशी, सावधान! जून अधिक जुलै दोन हजार पंचवीस मधील अकरा महत्त्वाच्या भविष्यवाण्या. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे, तेज, आत्मविश्वास, नेतृत्व आणि प्रतिष्ठेचा प्रतिनिधी. मात्र दोन हजार पंचवीस सालातील जून आणि जुलै हे महिने सिंह राशीसाठी निर्णायक ठरणार आहेत. या कालावधीत काही महत्त्वाचे ग्रह संक्रमण, राहू केतूचे प्रभाव, शनीचे अष्टमस्थानी आगमन आणि सूर्याचे संवेदनशील स्थित्यंतर हे एकूण सिंह राशीच्या जीवनात मोठे भावनिक, आर्थिक, कौटुंबिक आणि मानसिक बदल घडवून आणू शकतात. चला तर मग जाणून घेऊया त्या अकरा महत्त्वाच्या भविष्यवाण्या सविस्तर, सखोल आणि भावनिक दृष्टिकोनातून. एक. शनीचे अष्टम स्थानातील भ्रमण, मानसिक थकवा आणि वडीलधाऱ्यांशी संघर्ष. शनी सिंह राशीच्या अष्टम स्थानात आहे. अष्टम स्थान हे गूढ, मृत्यू, संक्रमण आणि अनपेक्षित बदलांचे घर मानले जाते. शनीचा येथे प्रवेश झाल्यामुळे सिंह राशीच्या जातकांना भावनिक उद्रेक, घरात वडीलधाऱ्या व्यक्तींशी वाद, मनात भीती, जुनी दुखणी उफाळून येणे आणि आत्मविश्वासात घट या प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागेल. याचा प्रभाव तुमच्या रात्री झोपेवरही होऊ शकतो. शनी अष्टमस्थानी असताना आपण आत्मपरीक्षण, साधना, अंतर्मुख होणे आणि जुन्या वाईट सवयींपासून सुटका करण्याकडे वळतो. हा काळ जरी अवघड असला तरी तुमच्यात परिवर्तन घडवण्याची क्षमता वाढवतो. यासाठी नियमित ध्यान, शनिवारी शनी स्तोत्राचे पठण करणे आणि वडीलधाऱ्यांचा सन्मान राखणे हे महत्त्वाचे आहे. दोन. सूर्याचे संक्रमण, प्रतिष्ठेवर गालबोट आणि समाजातील स्थानावर परिणाम. सिंह राशीचा स्वामी सूर्य जूनच्या उत्तरार्धात आणि जुलैमध्ये कर्क राशीत जातो. हे संक्रमण सिंह राशीच्या दहाव्या भावाशी संबंधित बदल निर्माण करते. समाजात तुमची प्रतिमा, अधिकार आणि लोकांचा तुमच्याविषयी असलेला आदर यामध्ये घट होऊ शकते. नोकरीत अवमान, वरिष्ठांकडून अपमानास्पद शब्द, नेतृत्वाची संधी न मिळणे किंवा चुकीचे आरोप यामुळे भावनिक धक्का बसू शकतो. या कालावधीत तुमच्यावर अवलंबून असलेले लोक तुमच्यावर नाराजी व्यक्त करू शकतात. त्यामुळे संयम राखा. कोणतेही मोठे निर्णय किंवा जाहीर वक्तव्य टाळा. तीन. मंगळ राहू युती, अपघात, शस्त्रक्रिया किंवा कायदेशीर गुंतवणूक. मंगळ आणि राहू यांचा संयोग जूनमध्ये सिंह राशीच्या काही व्यक्तींना आरोग्य आणि कायद्यात अडकवू शकतो. युती सहाव्या किंवा अष्टम स्थानात असेल तर शरीरात रक्तस्राव, अपघात किंवा अचानक शस्त्रक्रियेची गरज भासू शकते. काहींसाठी ही युती पोलीस स्टेशन, कोर्ट, वकिली खर्च किंवा वादग्रस्त घटना घेऊन येऊ शकते. अशा काळात मानसिक स्थैर्य ठेवणे, कोणत्याही वादात न पडणे आणि कायदेशीर कागदपत्रांची काळजी घेणे अत्यावश्यक आहे. चार. घरगुती संघर्ष, जोडीदार, भावंडे आणि पालकांशी मतभेद. जून जुलै महिन्यांत सिंह राशीच्या जातकांना घरगुती वादांचा सामना करावा लागू शकतो.
जोडीदाराशी संवादाचा अभाव, मुलांच्या बाबतीत मतभेद आणि भावंडांशी मालमत्ता वाद यामुळे घरात वातावरण चिघळू शकते. विशेषतः स्त्रियांना सासरच्या मंडळींकडून अपेक्षाभंग होण्याची शक्यता अधिक आहे. या संघर्षांमध्ये संयम राखणे आणि भावनिक प्रतिक्रिया देणे टाळणे गरजेचे आहे. आपुलकी आणि समंजसपणाने हा काळ पार केला तर नाती टिकू शकतात. पाच. प्रॉपर्टी विवाद, कोर्ट कचेरी आणि कुटुंबातील वादग्रस्त मालमत्ता. गुरुग्रह सिंह राशीच्या चतुर्थ स्थानात विपरीत दृष्टी टाकतो, त्यामुळे घरखरेदी, जमीन, वडिलोपार्जित मालमत्ता यासंबंधी काही जुने वाद पुन्हा उफाळून येऊ शकतात. या काळात घरात कोणी कोर्टात जावे लागेल. तुम्ही जर नवीन प्रॉपर्टी घेत असाल तर कागदपत्रांची बारकाईने छाननी करा. सहा. व्यवसायातील विश्वासघात, पार्टनरशी फसवणूक किंवा आर्थिक नुकसान. जूनच्या शेवटच्या आठवड्यापासून ते जुलैच्या मध्यापर्यंतचा काळ व्यावसायिक दृष्टिकोनातून अत्यंत सावधगिरीचा आहे. भागीदारीत असलेल्यांनी पार्टनरवर अंधविश्वास न ठेवता व्यवहाराची स्पष्टता ठेवावी, अन्यथा मोठा आर्थिक फटका बसू शकतो. विशेषतः जून सतरा ते दहा जुलै दरम्यान कुठलीही नवीन डील, कर्ज किंवा मोठा व्यवहार करणे टाळावे. सात. गुप्त शत्रूंचा सक्रिय कालखंड, अफवा, द्वेरी आणि मानसिक वेदना. या काळात सिंह राशीविरुद्ध काही गुप्त शत्रू सक्रिय होऊ शकतात. तुम्हाला पाठीमागून खोडा घालणे, अफवा पसरवणे, तुमच्या श्रेयावर डल्ला मारणे अशा प्रकारच्या गोष्टींचा सामना करावा लागू शकतो. कार्यस्थळी तुमच्या यशाबद्दल काहींना मत्सर वाटू शकतो. या काळात चुप राहणे हेच मोठे उत्तर ठरेल. प्रतिस्पर्ध्यांवर लक्ष ठेवून आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा. आठ. आरोग्य बिघडण्याचे संकेत, मानसिक आणि नेत्रविकार, रक्तदाबाचे त्रास. शनी आणि राहूच्या प्रभावामुळे सिंह राशीच्या व्यक्तींना डोकेदुखी, ब्लड प्रेशर, थकवा, झोपेच्या अडचणी, डोळ्यांचे आजार आणि मानसिक अस्थिरता यांचा सामना करावा लागू शकतो. वृद्ध लोकांनी विशेष काळजी घ्यावी. लहान मुलांमध्ये ताप, थकवा किंवा अन्नपचनाची समस्या उद्भवू शकते. योग, ध्यान आणि उषःकालीन सूर्यनमस्कार यामुळे परिस्थिती नियंत्रणात ठेवता येऊ शकते. नऊ. आर्थिक दडपण आणि खर्चाचा स्फोट. सिंह राशीसाठी जूनच्या उत्तरार्धात आणि जुलैमध्ये अचानक खर्च, जुनी कर्ज भरण्याची गरज आणि आर्थिक बुडीत गुंतवणूक यामधून दडपण वाढेल. घरखर्च, वैद्यकीय खर्च, मुलांचे शिक्षण किंवा जुन्या आर्थिक जबाबदाऱ्यांमुळे आर्थिक अडचण जाणवू शकते. या काळात बचतीवर भर द्या. अनावश्यक खर्च टाळा. दहा. नव्या नात्यांमधून होणारा मनस्ताप, सून किंवा जावईकडून अपेक्षाभंग. सिंह राशीतील वडीलधारी व्यक्तींना कुटुंबात आलेल्या नव्या सदस्यांकडून सून, जावई अपमानास्पद वर्तन, गैरसमज किंवा आर्थिक अपेक्षा यांचा सामना करावा लागू शकतो.
यामुळे मानसिक त्रास वाढू शकतो. या काळात भावनिक नात्यांपेक्षा व्यवहारिक दृष्टिकोन ठेवा. कोणताही निर्णय घाईने घेऊ नका. अकरा. आध्यात्मिक जागृती आणि आत्मिक परिवर्तनाचा योग. सर्व अडचणींचा एक उज्ज्वल पैलू म्हणजे हाच काळ आध्यात्मिक उन्नती, आत्मपरीक्षण आणि दैवी कृपेच्या अनुभवासाठी अत्यंत अनुकूल आहे. सिंह राशीचा व्यक्ती जेव्हा संकटातून जातो तेव्हा तो तेजस्वी होतो. या काळात नियमित ध्यान, जप, सूर्यस्तोत्र आणि पवित्र ग्रंथ वाचन केल्यास जीवनातील अंधकार मागे सरतो आणि एक नवे तेज प्रकट होते. उपाय आणि सल्ले. रोज सूर्यनमस्कार करा आणि आदित्य हृदय स्तोत्र वाचा. शनिवारी काळ्या वस्त्रांची किंवा तिळाची दान करा. दुपारच्या वेळी झोपणे टाळा आणि सूर्यास्तानंतर सत्संगात वेळ द्या. गुरुवारी पिवळे फळ दान करा आणि वृद्ध ब्राह्मणास भोजन द्या. घरात शुद्ध वातावरण ठेवा, नियमित गंध आणि धूप वापरा. जून आणि जुलै दोन हजार पंचवीस हे महिने सिंह राशींसाठी एक मोठा आत्मबदल घडवून आणणारे आहेत. जरी अडचणी, संकट आणि मानसिक थकवा यामध्ये वाढ होईल, तरी त्यातून बाहेर पडताना तुम्ही अधिक शहाणे, शुद्ध आणि तेजस्वी होऊन पुढे निघाल. हे काळ वादळासारखे आहे, पण शेवटी आकाश स्वच्छ होणार आहे. सिंह राशीचा सिंह जरी जखमी झाला तरी त्याचे गर्जना संपत नाही, हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.